नमस्कार, मी शततारका काटकाडे, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघातर्फे आज M. A. Patil Saheb, comrade Brijpal Singh यांच्या नेतृत्वाखाली आज मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मोर्चा संदर्भात अंगणवाडी सेविकेला शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळाला पाहिजे, मानधन नको वेतन मिळालं पाहिजे, अंगणवाडी सेविकेला सेवानिवृत्तीनंतर ग्रॅज्युटीचे फायदे मिळाले पाहिजे, सेवा ज्येष्ठानुसार अंगणवाडी सेविकेला वेतन श्रेणी लागू केली पाहिजे, मुख्य सेविका ह्या थेट नियुक्ती झाली पाहिजे, मदतनीसची थेट नियुक्ती झाली पाहिजे, मिनी अंगणवाडी सेविकेला लवकरात लवकर मदतनीस मिळाले पाहिजे आणि जो कच्चा THR येत आहे तर तो कच्चा THR आम्हाला बदलून दिला पाहिजे. या गोष्टीसाठी व इतर मागण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. आज M. A. Patil sir आणि कॉम्रेड ब्रिजपाल सिंह यांच्या नेतृत्वाखाली नांदेड जिल्हा परिषदवर आम्ही मोर्चा काढलेला आहे. हा मोर्चा नांदेड जिल्ह्यातच नसेल तर अख्खे असंख्य महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविका ह्या रस्त्यावर उतरलेल्या आहेत. देशामध्येच 26 लाख महिला रस्त्यावर उतरलेल्या आहेत. अंगणवाडी सेविकेचं म्हणणं असं आहे की अंगणवाडी सेविकेला मानधन नको, वेतन पाहिजे आहे. तर 1983 पासून अंगणवाडी सेविका ही 50 रुपयापासून तर आज 2025 रोजी अंगणवाडी सेविकेचं 13,000 रुपये मानधन झालेलं आहे. तर हे 13,000 मानधन जगण्या इतकं नाही आहे. अंगणवाडी सेविकेमध्ये अंगणवाडी सेविका ही विधवा, परित्यक्ता, घटस्फोटित आहे. त्यांचे मुलं डॉक्टर, इंजिनियर होणारे आहेत. पण आम्ही देशाचा पाया आम्ही घडवतो, पण अंगणवाडी सेविकेचा पाया त्यांचे मुलं अंगणवाडी सेविकेचे डॉक्टर, इंजिनियर होणार आहेत, तर त्या अंगणवाडी सेविकेची दिशा ही खूप खूप परेशानीमध्ये आहे. तर आम्ही शासनाला असं प्रत्येक वेळेस सांगत आहे की अंगणवाडी सेविकेला 26,000 रुपये मानधन दिलं पाहिजे, मदतनीसला 20,000 रुपये मानधन दिलं पाहिजे. आणि एवढंच नाही, ज्या अंगणवाडी सेविका रिटायर होणार आहेत तर त्या सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांच्या खात्यामध्ये मानधनाची अर्धी रक्कम त्यांना मिळाली पाहिजे. यासाठी आम्ही राहुल गांधी, विरोधी पक्षनेते राहुल गांधींना आम्ही निवेदन दिलेलं आहे. दिल्ली येथे संसद भवनमध्ये विरोधी पक्षनेत्यांना आम्ही मागणी केलेली आहे की हे 1983 पासून जी योजना चालू आहे, स्वर्गीयवासी इंदिरा गांधींनी ही योजना सुरू केलेली आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की अंगणवाडी सेविकेला 26 लाख अंगणवाडी सेविका देशामध्ये आहेत, तर सेवानिवृत्तीचा हा प्रश्न आहे. इकडे तर सरकार म्हणते की अंगणवाडी सेविका किंवा ज्या महिला आहेत, भगिनी आहेत, लाडकी बहीण आहे, पण अंगणवाडी सेविकाच ही लाडकी नाही का? अंगणवाडी सेविकेला का नाही भेटत नाही? प्रत्येक वेळेस रस्त्यावर उतरावं लागतं, आंदोलन करावं लागते आणि तेव्हा कुठं अंगणवाडी सेविकेची मागणी मान्य करत राहतो. तर आम्हाला शासनाला असं सांगायचं आहे, विशेष करून मोदी साहेबांना अशी विनंती करते की अंगणवाडी सेविकेकडे लक्ष द्यावे, तिला जगण्या इतकं मानधन देण्यात
तर नांदेड येथे झालेल्या ठिय्या आंदोलनामध्ये अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांनी आपले विचार मांडलेले आहेत. त्यांच्या मागण्या ज्या आहेत ते त्यांनी इथं स्पष्ट केलेल्या आहेत. त्यांना मानधन नको, वेतन पाहिजे. त्यांना जीवन जगण्याइतके कमीत कमी मानधन तरी आता द्यायला सुरुवात केली पाहिजे सरकारने, असं त्यांचं म्हणणं होतं. आणि यामध्ये हजारोच्या संख्येने अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई ह्या उपस्थित होत्या आणि त्यांनी ठिय्या आंदोलन एक प्रकारचे तिथं केलेले आहे. तर इथं नांदेडमध्येच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे ठिय्या आंदोलने आणि धरणे आंदोलन चालू आहेत. सध्या पूर्ण भारतातच अंगणवाडी सेविका ताई, मदतनीस ताई यांचे धरणे आंदोलन चालू आहेत आणि विविध मागण्या त्यांच्या यामध्ये त्यांनी मांडल्या आहेत आणि सरकारसमोर ठेवल्या आहेत. तर मागण्या तेच आहेत जुन्या, परंतु काय आहे अजूनही सरकारने त्यांच्या मागण्या पूर्ण केलेल्या नाही आहेत. जसं की शासकीय कर्मचाऱ्यांच्या रूपानं त्यांना दर्जा देण्यात यावा, त्याचबरोबर त्यांचं वेतन सुरू व्हावे, त्याचबरोबर त्यांना ग्रॅज्युटी मिळावी, याबाबतच्या विविध मागण्या त्यांच्या आहेत आणि सरकार त्यांना अजूनही त्या देत नाही आहे. त्यासाठी त्यांना धरणे आंदोलन करावे लागणार आहेत आणि करतसुद्धा आहेत. तर अशा प्रकारचे हे नांदेड इथलं ठिय्या आंदोलन होतं आणि यामधला विचार तुम्ही ऐकले आहेत आणि तुम्हाला याबद्दल काय वाटतं की तुम्हाला वेतन पाहिजे किंवा मग आणखीन तुमच्या काय मागण्या आहेत, तर याबद्दल मला कमेंट नक्की करा. मी देवानंद गवांदे आपल्या Technical Marathaji या चॅनलवरून आपल्या समस्या विविध वेळी मांडत असतो आणि तुमच्या जे काही शासन निर्णय वगैरे असतं याबद्दलसुद्धा तुम्हाला माहिती देत असतो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.